ओम नमः शिवाय.
इकडे नंदी आहे, इकडे शंकराची पिंड आहे, इथे विहीर आहे, सगळे विहीर बघतात इथे. मासे बघू शकता तुम्ही.
बघा 2 नंबर बघा, लय मोठा आहे.
शिंग बघा त्याची, जाऊ नको तरी. लाजाळूचं झाड आहे, हात लावल्यानंतर त्याची पानं आपोआप मिटतात.
लय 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 बहुत गरम.
तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे एक नवीन व्हिडिओमध्ये. आम्ही आज निघालो पाहुणे वेळासला जाण्यासाठी. वेळास हे गाव समुद्रकिनारी वसलेलं आहे आणि नारळी पोपळीच्या झाडं आहेत तिकडे, बागा आहेत नारळी पोपळीच्या. तुम्ही जर चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा, म्हणजे तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. चला तर आता आपण जायला निघालो वेळासला जाण्यासाठी. चला. समीर इकडे एकटाच बसला आहे.
कुठे गेला?
इकडे घराचं काम चालू आहे साईडला.
कोकणचे आंबे. त्याला मांडल गेला.
कुठे आली आत्या?
जा तुम्ही जेवा झाला. दरवाजा खुला होता, हाक मारत काहीच नाही कानात त्यांच्या. काय माहिती.
बकऱ्या.
धर.
संध्याकाळची घे, काय संध्याकाळचं बघायचं.
हा. आता आम्ही आलेलो आहे वेळासमध्ये. वस्त झालेली इकडे नारळी पोपळीची झाडे, तो घर पण गेलेला. पोचलेलो आहोत.
गाडीवाला निघून कंटाळली आम्ही थांबून थांबून.
आहे.
हो आई जवळ आईच घेता ना एवढे लाडाने.
जात नाही तो.
10चा टायमिंग दिला, 10:30 वाजता, 11 वाजायला.
गाडी कोणाची होती?
तो इथला हसवारी बानकोट.
हाय विरे बघा चला.
इथे विहीर आहे, सगळे विहीर बघतात ते.
विहिरीमध्ये मोठमोठे मासे आहेत, तुम्ही बघू शकता.
मामा तो बघा 2 नंबर बघा, लय मोठा आहे तो बघा. हा पाठचा मोठा.
बघू शकता तुम्ही.
मामा ह्याच्यात दिसतात.
जाडे जाडे खूप मोठे मोठे मासे आहेत त्याच्यात.
दिसतात ह्याच्यात.
विहिरीमध्ये.
त्याच्याने जाल्याने काढतात.
इकडे सगळे नारळाची झाडे आहेत.
ए खोल बघ एवढासा आहे.
तिकडे बोलवलं तिकडे जाऊया. शकता हात लावल्यानंतर ते हे होईल.
हे लाजाळूचं झाड आहे, हात लावल्यानंतर त्याची पानं आपोआप मिटतात.
जरासा टच झाला तरी सुद्धा ते हे होतात.
हा काटा आहेत त्यांना.
हो का, टच का त्याला रे, त्याला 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 झाडाला टच करा. चल. बैल हो गया ना. हा हात नको. तुम्ही बैल बघू शकता, शिंग बघा त्याची. जाऊ नको तरी बघा. ते काय इकडे
ही गाय आहे का बैल आहे?
तो ओळखीचा नसता तर मारत.
इकडे कालवा आहे ते. ह्याच्यामध्ये शिंपल्यासारखेच गिर असतात. हे बघा, ह्याच्यामध्ये गिर असेल ह्याच्यामध्ये असं.
शिंपले म्हणजे काय असतात? ओ मामा.
आम्ही आलेलो आहोत बागेमध्ये.
हाय.
हाय. तो बघ.
इथे पण एक विहीर आहे, पुढे जाऊ नका.
पुढे जाऊ नको. कोण नाही आहे. याच्यात मासं नाही.
कायच नाही.
द्या.
जाम आहे तिथे, जामचं झाड आहे.
दांड्यावर जायला ना इकडं.
नंतर आता आम्ही जाऊन खाऊन जाणार आहोत.
गाडी आहे.
मग जास्वंद हे हसून झालं.
इकडे जेवायला बसलेले आहेत.
पियाला भेटणार सगळे. बाबू तू छोटा होता, छोटा तू मोठा छोटा ग्लास.
काकू.
आता मी जेवण तर समुद्राला जाणार.
काय जास्त नको दे, थोडासा दे, खाणार नाही.
लेप देव, लेप देऊ का दाल भात?
दे एक थोडं.
तुला पाहिजे लेप? दाल भातावर घेणार ना?
दाखवा.
आमच्या दिसतच नाही आहे.
गरमी होत आहे, लय गरमी होत आहे.
गरमी होते लय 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 बहुत गरमी.
आता पिऊया.
दिसतंय कुठं तो?
पिऊया. हे बघा. चला, चला, चला.
झाला जास्त काय.
बघ
आम्ही आता निघालोय मंदिरमध्ये जाण्यासाठी.
हा दुकान आहे काय?
मंदिराच्या पायथ्याजवळ देवाची मूर्ती आहे.
प्रवेशद्वारावरती ते देव आहे. हे वाजू नको, माणसं झोपले.
तुम्ही बघू शकता इथे शिवलिंग आहे आणि देवाच्या मूर्ती आहेत इथे गाभाऱ्यामध्ये.
खूप जुनं मंदिर आहे.
आता आम्ही मोठ्या गाभाऱ्यामध्ये प्रवेश केला आहे.
इथे साऊंड पण व्हायब्रेट होतो, तुम्ही बघू शकता. ओम नमः शिवाय.
हे जागा कुठं? थांब, गाडी गाडी आपली इथेच आहे. आपण इथे जाऊ.
इकडे नंदी आहे. इकडे शंकराची पिंड आहे.
खोल भरपूर
इथून पाणी येतो पावसाळ्यात.
खोल भरपूर होतं. रिक्षाला दिसले स्पष्ट, आम्हाला पाठवून दिसतात, सोडून अजिबात दिसत नाही.
शंकराचं मंदिर आहे
पुरी.
हे. चला.
देवापर्यंत पादरी बघ काय करते.
चला ये.
पादरी आई गो. इथं बघ काय करायचं.
हा ST stand आहे,
घेऊ नकोस.
ST depot.
इथे छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो आहे.
शिवाजी.
श्री छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो आहे हा.
बघ दाखवतो.
ते बस स्टॉप आहे, वेळास बस स्टॉप. इथे मंदिर आहे शंकराचा. सगळ्या बाजूने असे डोंगर आहेत इकडे. चला. हा काय सांग.
आता जेवून वगैरे आम्ही आता घरी जायला निघालोय.
चला हा?
हे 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 तर आहे का काकी सख्खी होईल?
नाही.
चुलत.
इकडे रोडचं काम चालू आहे.
पूर्ण रस्त्याला चिरे लावलेले आहेत. एकदम सुंदर असा रस्ता बनवत आहेत.
इथं आम्ही बसू होता.
चला ये.
तो काय आहे ते माणसं.
काल खाल्ली मला कसं तरी झालंय.
ते सांग वरती या ना.
हा.
वरती या ना.
वरती यायला आ.
आम्ही आत्ताच वेळासून जाऊन आलो, आता आता घरी आलो आहे. तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा, म्हणजे तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. आपण पुन्हा भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, मस्त राहा, मजेत राहा. बाय.
बाय.
तो अजून कपडे काढतो तिकडे बघा, झेंडू बाम.